आजच्या या अष्टलक्ष्मी मालिकेच्या पहिल्या सत्रामध्ये तुम्हा सगळ्यांचं हार्दिक स्वागत. आज आपण पाहणार आहोत आदिलक्ष्मी या देवतेबद्दलची समग्र माहिती. आदि म्हणजे जेव्हा कुणीही नव्हतं तेव्हाची ती आदिशक्ती, ती आदिलक्ष्मी. आणि याच आदिलक्ष्मीनी या विश्वाची निर्मिती केली. या विश्वाला आदी अनादी काळापासून तिच्याच सर्जनाची मदत होते आहे असं उदात्त मत आपल्या या भक्तिमय अष्टलक्ष्मी स्तोत्रामध्ये पहिल्या स्तोत्रात मांडण्यात आलेलं आहे. जेव्हा तुम्ही या अष्टलक्ष्मीच्या प्रतिमेकडे पाहता तेव्हा तिच्या एका हातात कमळ आहे. कमळ म्हणजे सर्जनाचं द्योतक, नवनिर्मितीचं द्योतक, अष्टदिशा उजळून काढण्याचं द्योतक. आणि असं हे कमळ ज्यावर ब्रह्मासुद्धा विराजमान आहेत, ज्यांनी या सृष्टीची रचना केली त्याला सुद्धा प्रेरणा या आदिशक्तीचीच आहे. हे या एका हातातल्या अष्टलक्ष्मीपैकी पहिल्या आदिलक्ष्मीच्या हातातल्या कमळाने आपण समजून घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्या जीवनामध्ये सुद्धा आपण रोज सर्जनशील विचार करायला पाहिजेत, रोज नाविन्यपूर्ण विचार करायला पाहिजेत, सकारात्मक विचार करायला पाहिजेत. न थकता, न सवरता, न आपलं आयुष्य सांडू देता आपण अत्यंत मेहनतीने काम करायला पाहिजे. ही प्रेरणा ही आदिशक्ती आदिलक्ष्मी आपल्याला देते आहे. आदिलक्ष्मीच्या दुसऱ्या हातामध्ये ध्वज आहे. हा ध्वज कशाचं द्योतक आहे माहिती आहे? धर्माचं रक्षण करणं. आता लक्ष्मीचा धर्म काय आहे? तर या सृष्टीची रचना करणं, या सृष्टीची सातत्याने मेंटेनन्सची जबाबदारी घेणं आणि या सृष्टीला अनंत काळापर्यंत कायम अस्तित्वात ठेवणं. असंख्य अडथळे या सृष्टीमध्ये मानवाने निर्माण केले तरीसुद्धा ही आदिशक्ती, आदिमाया, आदिलक्ष्मी या सृष्टीची व्यवस्थित मेंटेनन्सची भूमिका पार पाडते आहे. म्हणून तो ध्वज एक हात सातत्याने आशीर्वादासाठी आहे आणि एक हात सातत्याने वाटपाचं, दान करण्याचं द्योतक सुद्धा देतो आहे. बाबानो, माया वाटा, प्रेम वाटा, धन वाटा, धान्य वाटा, हे सगळं आपण जर का आपल्या मनामध्ये ती करुणा, अनुकंपा निर्मित केली तर या आदिलक्ष्मीकडे पाहताना तुमचा संपूर्ण विचार यावर केंद्रित होईल की आपल्या प्रत्येकामध्ये शिव पण आहे आणि शक्ती पण आहे आणि ती शक्ती लक्ष्मी स्वरूपामध्ये आपल्या प्रत्येकामध्ये आहे. मग आपण पुरुष असो किंवा स्त्री असो.
सर्वप्रथम आपण काय करूयात, हे स्तोत्र म्हणूयात. सुमन सवंदित सुंदरी माधवी चंद्र सहोदरी हेममये मुनिगण वंदित मोक्ष प्रदायिनि मंजुळ भाषिणि वेदनुते पंकजवासिनि देवसुपूजित सद्गुणवर्षिणि शांतियुते जय जय हे मधुसूदन कामिनि आदिलक्ष्मी परिपालय माम. मी तुम्हाला माझ्या इंट्रोडक्टरी व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की प्रत्येक श्लोकाचे 3 भाग आहेत. पहिलं आहे त्या लक्ष्मीचं संबोधन, दुसरं आहे तिचं वर्णन आणि तिसरं आहे ती प्रार्थना. ज्या वेळेला आपण या पद्धतीने हे श्लोक पाहायला सुरुवात करू त्यावेळेस आपल्या लक्षात येईल की आपल्या या श्लोकाचा अर्थ हळूहळू आपल्या मनामध्ये उलगडायला लागलेला आहे. आता एक एक शब्दाचा अर्थ आपल्याला समजायला पाहिजे. पहिला आहे सुमन सवंदित सुंदरी. याचा अर्थ काय? ही आदिलक्ष्मी सौंदर्याचं प्रतीक आहे आणि ज्यांची हृदय निर्मळ आहेत, मन निर्मळ आहेत, त्यांची हृदय, त्यांची मन या आदिलक्ष्मीमध्ये रममाण असतात, रत असतात, प्रार्थनेसाठी तयार असतात. माधवी या शब्दाचा अर्थ आहे जी अत्यंत मधुर आहे. चंद्र सहोदरी या शब्दाचा अर्थ आहे जिचा जन्म चंद्रासोबत झाला, जी चंद्राची बहीण आहे. आणि कोजागिरी पौर्णिमेचं वर्णन ज्याने ऐकलंय, ज्याला माहिती आहे, त्याला हेही माहिती आहे की तिला चंद्र सहोदरी का बरं म्हटलं जातं. हेममये या शब्दाचा अर्थ आहे ज्या सोनेरी तेजानी ती चमकते आहे ती ही आदिलक्ष्मी. मुनिगण वंदित मोक्ष प्रदायिनी याचा अर्थ आहे की ही अशी लक्ष्मी आहे जी आपल्याला मोक्ष प्राप्त करून देऊ शकते आणि म्हणून मुनी ऋषी सगळेजण हिची वंदना, हिची प्रार्थना करत असतात. मंजुळ भाषिणी, किती सुंदर शब्द आहे ना. हिची सर्वच्या सर्व भाषा अत्यंत मंजूळ आहे, म्हणूनच हा श्लोक सुद्धा अत्यंत मंजूळ आहे. त्याला एक छानपैकी लय आहे, एक छानपैकी ताल आहे, जो आपल्या कानामध्ये जाऊन मस्तपैकी स्थिरावू शकतो. पुढं आहे वेदनुते. आदिलक्ष्मीची स्वतः वेदांनी सुद्धा प्रशंसा केली ती ही आदिलक्ष्मी.
पंकजवासिनी म्हणजे जी कमळावर स्थित आहे, जी कमळावर विराजमान आहे, अशी ती आदिलक्ष्मी. देवसुपूजित सद्गुणवर्षिणी. आता या शब्दाचे बघा, स्वतः सर्व देवसुद्धा जिची पूजा करतात आणि जी सातत्याने आपल्यावर आशीर्वादाचा वर्षाव करण्याची, कायम कृपा करण्याची, कायम तुमच्यावर कृपादृष्टीचा वर्षाव करण्याची क्षमता ठेवते, अशी ती आदिलक्ष्मी. शांतियुते. शांतियुतेचा अर्थ आहे की ही अशी आदिलक्ष्मी जी आपल्या जीवनामध्ये संपूर्ण शांती प्रदान करू शकते. सगळ्या अँझायटीज, सगळ्या काळज्या, सगळ्या चिंता मिटू शकतात जर का आपण मनपूर्वक या आदिलक्ष्मीची प्रार्थना केली तर, अर्थात ज्ञानासह, कर्मासह. आदिलक्ष्मी हा एक शब्द आला इथे आणि आदिलक्ष्मी म्हणल्यानंतर पुन्हा एकदा प्रथम देवता, या विश्वाची रचयित्री, या विश्वाला सातत्याने नवनिर्मित सृजनशील ठेवण्याची क्षमता असलेली ती आदिलक्ष्मी, हिचा सदैव जय जयकार असो, जय जय. आणि मग शेवटी प्रार्थना काय आहे? परिपालन माम, माझं रक्षण कर, माझं पालन कर, माझ्यावर आशीर्वाद राहू दे. किती सुंदर अर्थ आहे नाही का? चला पुन्हा एकदा आपण श्लोक म्हणूयात. सुमनसवंदित सुंदरी माधवी चंद्र सहोदरी हेममये मुनिगणवंदित मोक्षप्रदायिनि मंजुळ भाषिणि वेदयुते पंकजवासिनि देवसुपूजित सद्गुणवर्षिणि शांतियुते जय जय हे मधुसूदन कामिनी आदिलक्ष्मी परिपालय मां. आज एवढंच.